आध्यात्मिक गुरू प्रेमानंद महाराज हे नेहमी चर्चेत असतात. ते सध्या देशातील सर्वात प्रसिद्ध गुरू आहेत. फक्त भारतातच नव्हे तर जगभरात त्यांचे लाखो भक्त आहेत. त्यांचा उपदेश, मार्गदर्शन ऐकून लोकांना खूप आवडतात. सोशल मीडियाच्या काळात त्यांची लोकप्रियता खूप वाढली आहे. त्यांच्याबद्दल जास्तीत जास्त माहिती लोकांना जाणून घ्यायची असते. ते त्यांच्या संदर्भात विविध प्रश्न विचारून जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. क्रिकेटर विराट कोहली, अभिनेत्री अनुष्का शर्मा हे जोडपंही अनेक वेळा यांच्या भेटीसाठी, दर्शनासाठी जात असतं. प्रेमानंद महाराज यांच्याबद्दल विशेषतः त्यांच्या मालमत्तेबाबत अनेक चर्चा सुरू आहेत. पण प्रत्यक्षात त्यांची काही मालमत्ता आहे का, यावर खुद्द प्रेमानंदजी महाराज खुलेपणाने उत्तर दिले. एका व्यक्तीने प्रेमानंद महाराजांना विचारले की तुमच्याकडे काही खाजगी मालमत्ता आहे का? तेव्हा त्यांनी उत्तर दिले की माझ्याकडे कोणतीही खाजगी संपत्ती नाही. माझ्या नावे ना बँक अकाउंट आहे, ना कोणती चलसंपत्ती, जमीन, घर, प्लॉट असं काहीच नाही आहे. ते सर्व पूर्णपणे तपस्वी जीवन जगतात आणि त्यांच्याकडे कोणतीही भौतिक संपत्ती नसते. त्यांनी स्पष्टपणे हेही सांगितलं की कोणी त्यांच्याकडे 10 रुपये मागितले तरी ते देण्यास माझ्याकडे नाही. त्यांचे हे जीवन त्याग आणि आध्यात्मिक साधनेवर केंद्रित आहे आणि शारीरिक संपत्तीवर नाही, हे त्यांच्या विधानावरून स्पष्ट होतं. प्रेमानंद महाराज कोणत्याही खाजगी घरात राहत नाहीत. ते एका भक्ताच्या फ्लॅटमध्ये राहतात, जिथे त्यांना राहण्यामागचा आणि अन्नाच्या सर्व गरजांची काळजी त्यांचे अनुयायी घेतात. वीज बिलही तेच लोक भरतात. प्रेमानंद महाराजांनी कोणतीही प्रकारची भौतिक संपत्ती आपल्या नावावर ठेवली नसल्याचेही त्यातून स्पष्ट केले झाले आहे. प्रेमानंदजी महाराज अनेक वेळा ऑडी कारमध्ये दिसले होते. मात्र ही त्यांची वैयक्तिक कार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केले आहे. ही कार त्यांच्या कारसेवकाची आहे, जी त्यांना प्रवासासाठी वापर करतात. प्रेमानंदजी महाराज तपस्व्यासारखं जीवन जगतात आणि त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची मालमत्ता नाही.